आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
पुणे नाशिक महामार्ग क्रमांक 60 या महामार्गावर एकलहरे हद्दीत जो जीवघेणा अपघातग्रस्त शिंदेवाडी हॉटस्पॉट चौक आहे, त्या ठिकाणी सर्कल नव्हे तर चौक बनवा, अन्यथा 10,000 नागरिक चौकात 17 तारखेला रास्ता रोको करणार आहेत, असा इशारा तेज तुफान न्यूजशी बोलताना कळंब व एकलहरेचे ग्रामस्थ व हायवे कृती समितीचे सुहास कहडणे यांनी दिला आहे. मुख्य संपादक तेज तुफान न्यूज, अय्यूब शेख, एकलहरे, आंबेगाव, पुणे.
यो या पाटील प्रमुख आहे इथं, कार्यकर्ते.
तुम्ही असं माग राहिले, आम्ही काय करायचं?
नाही नाही, माग नाही आले. कोण आलं तर त्यांच्या बरोबर, नाही तर त्यांच्या शिवाय.
डॉक्टर साहेब, तुम्ही हायवे कृती समितीचे अध्यक्ष होता. आज ही हायवे दुरावस्था झालेली आहे. हे जे हायवेवर जे अपघात होत आहेत, लोक मरतायत, कोंबडीसारखे मरतायत, नेमकं काय आता आंदोलनाची काय भूमिका असणार आहे? भविष्यात तुमची काय भूमिका असणार आहे?
आपण ज्या ठिकाणी उभा आहोत हा चौक मौत का कुवा म्हणून प्रसिद्ध व्हायला लागलेला आहे. इथं आतापर्यंत 9-10 जणांचा नाहक बळी जीव गेलेला आहे. याला कारणीभूत सगळे NHAIचे अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर आहे. कोणाच्या सांगण्याहून या रस्त्याच्या दिशेमध्ये, आकारामध्ये, शेपमध्ये, त्याच्या उंचीमध्ये कमी जास्तपणा केला, हे याचं स्ट्रक्चरल ऑडिट केलं पाहिजे. ॲक्च्युली इथं अंडरपासची गरज असताना इथं अंडरपास का कॅन्सल केला? खोडद सारख्या दुर्घटना इथं वारंवार होत आहेत. सर्व्हिस रोड नाही. आता काल घाईघाई सर्व्हिस रोडला खडी टाकली म्हणजे झालं का? इतक्या वर्षे कळंबची लोक, नांदूरची असतील, विठ्ठलवाडी, टाकवाडी, माळुंग, सगळ्यांची लोक जीव मुठीत धरून प्रवास करतात. तिकडून जाताना अख्ख्या गाड्या अंगावर येतात. लोकांनी काय आयुष्यभर असाच इथं प्रवास करायचा का? खऱ्या अर्थाने जेव्हा हा हायवे झाला, बऱ्याच लोकांनी नंतर सहकार्याची भूमिका ठेवली, पण आता नंतर काही लोकांनी स्वतःच्या स्वार्थासाठी जर त्या रस्त्यामध्ये काही अधिकाऱ्यांना नॅशनल हायवेचे ते शिंदे साहेब कोणचा ऐकत नाही, स्वतःला शहाणे समजतात. त्यांना बऱ्याच लोकांनी अर्ज दिले, बऱ्याच वेळा सांगितलं, बऱ्याच सूचना केल्या, त्या सूचनांचा अंमलबजावणी नाही. कॉन्ट्रॅक्टर सांगेल, कॉन्ट्रॅक्टरला परवडल, यांच्या खिशात भर पडेल या हिशोबाने रोडची सगळी तोडफोड केलेली आहे. जुना स्ट्रक्चरल नकाशा काढा, या सुरुवातीचा अवॉर्डचा नकाशा काढा ना आताचा रस्ता झालेला मोजा, तुम्हाला लगेच फरक जाणवल.
सोयीचा रोड बनवायचा, सोयीचा.
आणि 17 तारखेला आता जे परवा घटना घडली, 2 जण गेले, त्याच्या आधी एक मुलगा गेला. आता 17 तारखेला बाबाजी शेठ चासकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथं उपोषण प्लस इथं मोठं आंदोलन करण्यात येणार आहे. कारण इथं खोडद सारखी परिस्थिती, खोडदची जसं तुम्हाला लेट जाग आली तोपर्यंत हा 15 जणांचा जीव गेला, तसं इथं तुम्ही वाट पाहताय का? आम्ही इथं लवकरच आता मौत का कुवा नामकरण करणार याचं, उद्या हार घालून आम्ही ते 17 तारखेला तिथं हार घालणार आहे. जर तुम्हाला याच्यावर निर्णय घ्यायचा नसेल, ते शिंदे साहेब येतात वरवर आपलं मलमपट्टी करायची. आता ते मोठमोठाले स्पीड ब्रेकर समजा आता टाकलेत, बरोबर आहे ते, पण हायवेला स्पीड ब्रेकर असतात का?
गाड्या जात देत नाही स्पीड ब्रेकरला.
गाड्या तिकडून आल्या, ब्रेक ते उतार एवढा आहे का ब्रेक मारीस तो स्पीड ब्रेकर उडून येतोय. उद्या टेकअप एखाद्या विमानासारख्या गाड्या इकडे घुसतील कुठे पण. आणि याच्यामध्ये राजकीय जे काही प्रतिनिधी असतील त्यांनी सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. याच्या मागचा विषय असा आहे, इथं तुम्ही पाय सगळे फलक चुकीचे आहेत. आतापर्यंत कळंबकडे जायला फलक नव्हता, आता शिक लावलाय. लोक फोन करायचे आहो ते कळंबला कुठं वळायचे. म्हणजे ही जर परिस्थिती हायवेची असेल, मध्ये आमच्या वरपेमाळ्यात लोकांच्या घरात पाणी घुसलं, हे त्यांची रस्त्याची परिस्थिती. इथं पाहिलं त्या इंद्रप्रस्थ बशी होडीने प्रवास करायची पाळी, गुडघ्या एवढं पाणी साचतंय. यांचं पाणी जर रस्त्याचा निचरा होत नाही, मग यांनी केला काय रस्ता? कंच्या इंजिनियर कंचा शहाणा होता प्लॅन करणारा, त्यांनी कसं गटर कुठं काढली, कुठं सर्व्हिस रोड केला, किती फुटाचा पाहिजे. इथं जर पाहिलं तर इतका मोठा खड्डा आहे, जर वर उंचीचा लेवलचा पूल केला असता तर डायरेक्ट वरच्या पुलाला जाऊन मिळाला असतं, आणि वरच्या पुलाला मिळाला असतं तर ही परिस्थितीच उद्भवली नसती. लोकांना इकडून तिकडं वळण, तिकडून इकडं वळ. ते शिंदेवाडीचे ग्रामस्थ, एकलाऱ्याचे ग्रामस्थ, कळंबचे ग्रामस्थ, माळुंगचे ग्रामस्थ, सगळ्यांची मागणी आहे, तरी त्याचा विचार होत नाही. आता परवा बाबाजी शेठच्या नेतृत्वाखाली इथं जेव्हा आंदोलन झालं तेव्हा सांगितलं 17 तारखेपर्यंत आम्ही काहीतरी करतो आणि हे करतो आणि ते करतो. कसलं काय करतो? इथं लोकांची उड्डाण पुलाची मागणी आणि ती मागणी प्रशासन असेल, लोकप्रतिनिधी असतील, NHAI असेल, यांनी सगळ्यांनी बसून त्याच्यावर तोडगा काढून लवकरात लवकर निर्णय घ्यावा, ही अशी मी या सर्व ग्रामस्थांच्या वतीने मागणी करतो.
तुम्ही तालुक्याचे जे लोकप्रतिनिधी आहेत माननीय दिलीपराव वळसे पाटील यांच्याकडे काय पाठपुरावा केला या संदर्भात?
हे पहा, इथल्या लोकल लोकांनी आतापर्यंत काय झालं, शिंदेवाडीचे ग्रामस्थ असतील, एकलाराचे ग्रामस्थ असतील, ते वारंवार अर्ज करत होते. कळंबचे ग्रामस्थ, माळुंगचे ग्रामस्थ हे काही इतक्या दिवस याच्यात नव्हते. पण आता काय झाले, जे काही मध्ये मृत्यू झाले ते माळुंगचे गेले, कळंबचे गेले किंवा अजून कुठले व्यक्ती गेले. आता लोक जागी झाले की हा रोजचा प्रश्न आहे, एक दिवसाचा नाही. शिंदेवाडीच्या पोरांना मराठी शाळेत जायला किंवा हायस्कूलला जायला कळंबला जायला लागतं, मग त्यांना इथूनच पाय पाय जायला लागतं ना. मग त्यांचा काय रोजचा विषय आहे ना तो. मग ज्येष्ठ समजा आपल्यासारखे लोक इकडे इकडे पाहतील नीट पोरांचं काय घेतात?
तुमची काय मागणी आहे? तुम्ही लोकसभेचे प्रतिनिधी डॉक्टर अमोल कोल्हे आणि विधानसभेचे जे डॉक्टर आपले जे दिलीपराव वळसे पाटील यांच्याकडे काय मागणी कराल? त्यांनी याच्यामध्ये लक्ष घालावं का?
लोकप्रतिनिधींनी लक्ष घातलंच पाहिजे ना. जर इथं अशा प्रकारच्या घटना घडतायत तर खोडाच्या धर्तीवर इथं सुद्धा उड्डाणपूल झालाच पाहिजे ना.
17 तारखेला तुमची काय भूमिका असणार आहे?
त्या दिवशी आम्ही पाहू, आता सर्वानुमते ठरवू. परंतु आता तरी हीच भूमिका आहे की प्रशासनाने ते उड्डाणपुलाचा निर्णय लवकरात लवकर करावा, हे सर्व्हिस रोड नीट करून घ्यावेत. आणि तुम्हाला सांगतो, आता याच्या पलीकडे या पुलाची उंची कमी केल्यामुळं त्याच्या पुढं आमच्या कळंबच्या हातीचा एक उड्डाणपुलाचा प्रश्न होणार आहे भविष्यात. तिथं लोकांच्या, शेतकऱ्यांच्या आमच्या जमिनी घेतल्या, त्याचे पैसे नाही, ॲक्विजिशन नाही, सर्व्हिस रोड बळच केलेत, त्याच्याविषयी पत्रव्यवहार 10-10 वेळा केलाय. आम्ही स्वतः त्याचा बाधित शेतकरी असून मला पैसे मिळालेले नाही.
नाही, आपण भूसंपादनाचा जास्तीत जास्त लाभ भेटावा शेतकऱ्यांना म्हणून तुम्ही कृती समिती बनवली आणि त्याकरता तुम्ही उपोषणाला बसले होते. आता हा जो मौत का कुवा आहे, हा शिंदेवाडी चौक, हा जर अंडरपास नाही झाला किंवा फ्लायओव्हर नाही झाला किंवा इतर काय सुरक्षा उपाययोजना नाही झाल्या तर तुम्ही उपोषणाला बसणार आहात का?
हा, उद्या हे बाबाजी शेठच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण उपोषणाला जे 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 या प्रकारचं आंदोलन करता येईल त्या त्या प्रकारचं आंदोलन करणार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.